वगैरे याची
म्हणजे पगार न देता या लोकांनी एवढं चांगलं उत्कृष्ट पद्धतीने काम केलंय आणि त्यांच्या मानसिक खच्चीकरण या ठिकाणी होत आहेत. कारण कुठेही आपण विचार जर केला, आपल्या कामाचा मोबदला जर आपल्याला भेटला नाही किंवा कोणी जर देत नसेल, योग्य वेळी तो काम येत नसेल, तर त्या माणसाला असंख्य अडचणी येतात आणि त्यामुळे त्याला काहीतरी विपरीत वेगळं पाऊल उचलायला भाग पडावं लागतं. आणि हा जो तरुण वर्ग आहे, हा जो हजारोच्या संख्येने तुम्हाला इकडे तरुण वर्ग दिसतोय, हा तरुण वर्ग जर वाम मार्गाला लागला तर या महाराष्ट्राचं रूप काय असणार आहे? आणि आपण लागताना पाहतोय, हे जे तरुण वर्ग आहे, यांना चांगल्या ठिकाणी त्यांच्याच गावामध्ये काम करण्याची एक संधी भेटणार आहे, ज्या शासनाच्या गावातल्या असं तुम्हाला वाटतं का?
हो, आता सरकारने लाडक्या बहिणीला केलेलं आहे, पण आता लाडक्या भावाचा थोडासा विचार करावा यांनी. आता आम्हाला असं सोडू नये, 4-5 महिने सोडून आता कायम कायम आम्हाला रोजगार द्या उपलब्ध करून.
असं मध्ये आझाद मैदानावरती, जे आझाद मैदान, तुमचं काही मत असेल, तुम्हाला सरकार बरोबर विरोधात काही जर प्रदर्शन वगैरे करायचं असलं तर सगळ्यांसाठी ओपन असतं. आणि त्या ठिकाणी युवा कार्य प्रशिक्षणार्थी जी योजना होती, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी योजना, त्या योजनेअंतर्गत ज्या तरुणांना प्रशिक्षण देण्याचं काम केलं होतं सरकारने, पण ते प्रशिक्षण दिल्याच्या नंतर आता प्रशिक्षण काय त्यांना लोनचं करायचं का त्याचं किंवा त्याचं खारोनी करायचं का, हा प्रश्न त्यांच्या समोर आहे. कारण त्या प्रशिक्षणाचा काही उपयोग होणार नाही असं त्यांच्या मनाला वाटायला लागलंय. कारण त्या प्रशिक्षणामुळं जर त्यांना रोजगार भेटला नाही तर ते प्रशिक्षण त्यांच्यासाठी काहीच कामाचं नाही. आपण जसं पहिलं ग्रॅज्युएशन पर्यंत मुलांना शिकवतो आणि रस्त्यावर बेरोजगार म्हणून फिरायला लावतो, त्यांचे 15 वर्ष आपण वायाला घालतो, तसेच हे 6 महिने पण आणखी वायाला घातलेत का किंवा पुढच्या भविष्यातले जे 5 महिने आहेत ते वायाला जातील का काय, हा या प्रशिक्षणार्थ्यांना वाटणारा, त्यांच्या मनाला सारखं हेलकावणे देणारा प्रश्न आहे. त्यांच्याबरोबर आपण बोलणार आहोत. आपण कुठून आलात?
सर, मी तालुका उमरगा, नाईकनगर मुरुमून इथून आलेलो आहे. ग्रामपंचायत कार्य प्रशिक्षणार्थी आहे. जे योजना आहेत जे आमच्या ग्रामपंचायतला येतात ते मी घरोघरी जाऊन घरापर्यंत त्यांना सांगतो. आमच्या आधी ज्यावेळेस आम्ही त्या प्रशिक्षणार्थी म्हणून नोंद नव्हते त्यावेळेस आमच्यापर्यंत जे योजना येत होते ते आम्हाला कळतही नव्हते. आणि परत आमचं गाव जे आहे मोठं आहे, त्यामुळं तिथं आम्हाला परमानंट करणं योग्य आहे. कारण जे सरकारची योजना आहे ते आम्ही लोकांपर्यंत पोहोचण्याचे काम करत आहोत. परत लोकांना जे सुशिक्षित असुशिक्षित आहेत त्यांना जे कळत नाही त्यांना आम्ही पुढचं जे लिहून वगैरे त्यांचं फॉर्म वगैरे जे असतात ते आम्ही सबमिट वगैरे करण्यास त्यांना मदत करतोय.
म्हणजे एकंदरीत जेव्हापासून तुम्ही या कामामध्ये प्रशिक्षण घ्यायला सुरुवात केली आहे, लोकांपर्यंत योजना जायला लागल्या गावामध्ये
हा, जायला लागलेत. हा, सरकारी जे जे सरकारने योजना देतात ते लोकांपर्यंत पोहोचवायला लागलेत. याच्या आधी आमच्या ग्रामपंचायतचे जे निधी वगैरे आहेत ते सर्व जेवढं आहेत ते आम्हाला जेवढं माहिती नव्हतं, त्यामुळं आम्ही सरकारना
आणि एकंदरीत जे करप्शन व्हायचं, जो भ्रष्टाचार व्हायचा, त्याला पण थोडाफार प्रमाणात गावामध्ये आळा बसला असेल या गोष्टींमुळे.
आळा घालण्याचा प्रयत्न. हो हो हो.
आता हे काम करत असताना तुम्हाला सरकारने जर कायमस्वरूपी रोजगार दिला नाही तर तुमच्याकडे दुसरा काही पर्याय उपलब्ध आहे का?
सर, दुसरा पर्याय काही उपलब्ध नाही आहे, कारण आम्ही जिथं कामाला होतो, सरकारच्या भरवशावर ते काम आम्ही सोडलेलं आहे. आता परत तिथं जे कामासाठी जातो तर त्यांनी आम्हाला समोरून म्हणतात की तुला सरकारने काम दिले तिथं काम कर जा, आमच्या इथं काम नाही आहे असं सांगून परत पाठवत आहेत.
म्हणजे जे तुमचं पहिलं काम होतं ते पण ह्या योजनेच्या नादात तुमच्या हातातून सुटून गेलं.
तेही सोडलंय सरकार. आम्ही सरकारच्या भरोश्यावर आम्ही बसलेले आहे, तरी सरकारने आमच्याकडे बघून काहीतरी आमचं जे आहे ते आम्हाला न्याय द्यावा, हीच आमची विनंती आहे.
न्याय द्यावा हीच विनंती. तुम्ही कुठून आले?
मी गोपाळ गोविंद बलसुरे, राहणार सौंदळ, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव येथून. मी ग्रामपंचायत कार्यालय मध्ये आस्थापनेवर काम करतोय. सांगायचा उद्देश एवढाच आहे की आज आम्हाला जे सरकारने 6 महिने हे दिलं ते 5 महिने वाढवून दिलेत. आज आमचे ग्रामपंचायतचे प्रत्येक जे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांनी डोर टू डोर जाऊन त्या ठिकाणी काम करत आहेत. ग्रामसेवकाच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक जण या ठिकाणी काम करतात. आज गेले 3 महिने झाले वेतन मिळाले नाही. जे सरकारने आम्हाला आश्वासन दिलं होतं की बाबा आम्ही तुम्हाला कायमस्वरूपी रोजगार देऊ, आज आमच्या बऱ्याच ठिकाणी विद्यार्थ्याचं असं नुकसान झालं की त्यांचा जो अगोदरचा रोजगार होता तो रोजगार गेला. आता सध्या आम्ही पुढे करायचं काय हा प्रश्न खूप मोठा सध्या आमची भेट होतोय आम्हाला.
आहे, आम्हाला चांगलं मार्गदर्शनही देतात, त्यांच्या सहकार्याने आम्ही पुढचे जे पाऊल आहे ते उचलत आहे.
हा,
त्यांनी जे काम सांगतील ते आम्ही करत आहे योग्य प्रमाणे.
पण त्या प्रशिक्षणाचा भविष्यातही फायदा होत राहावा आणि त्यासाठी तुम्हाला कायमस्वरूपी करून घ्यावं.
हा,
तुम्ही कुठून आले
आम्ही पण धाराशिव जिल्हा,
आणि कुठल्या आस्थापनेवर काम करता?
ग्रामपंचायत कार्यालय.
ग्रामपंचायत कार्यालय. ग्रामपंचायत कार्यालयाचा जर आपण विचार केला, त्या आस्थापनेवर जे प्रशिक्षणार्थी पाठवले होते, तर ग्रामपंचायतमध्ये तुम्हाला काही अशा उणीवा जाणवल्या का की त्याच्यावर काम करण्याची गरज आहे सरकारला पण?
हो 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 हो, उणिवा भरपूर आहेत. कसं आहे माहिती आहे का,
आमची तिकडचे ग्रामपंचायत
लोक कसं आता ग्राउंड लेवलला काम करणं थोडंसं कठीणच आहे.
हा,
आता म्हणजे कसं असतंय, लोक थोडेसे असुशिक्षित असतात, पण आता आम्ही त्याच्या ग्रामपंचायतमुळे आम्ही सुशिक्षित लोक आहे ना थोडंफार. आणि ज्या योजना आतापर्यंत
आपण जे प्रस्थापित छोटे छोटे नेते असतात आपल्या ग्रामपंचायत, त्यांच्यापासून तुम्हाला काही त्रास वगैरे या 6 महिन्यामध्ये
हो हो हो, त्रास वगैरे काही नाही, उलट ते आता गावातल्या गावातल्या हो
त्रास झाला तरी आम्ही गावातल्या लोकांपर्यंत प्रामाणिकपणे आम्ही तिथं काम केलेलं आहे.
त्यांचे मान सन्मान वाढत.
काम केलं?
घरापर्यंत कोणी किती नेता असू द्या, कोणी पुढारी असू द्या, कोणी आम्हाला भले MLA पर्यंतचा कोणी नेता असला तरी आम्ही त्यांना टाळत जी योजना काही काम असू द्या, आम्ही गावातील प्रत्येक अनपढ म्हणा डोर टू डोर जाऊन आम्ही काम केलेलं आहे.
हा,
6 महिन्याचं प्रशिक्षण घेतलो, परत अजून 5 महिने एक्सटेंड केले यांनी. आता ते 5 महिन्याची रिजॉइनिंग पण झाली नाही. आधी ते रिजॉइनिंग केले, रिजॉइनिंग केले बोलतात, पण त्याच्या पुढे काहीच नाही झालं. 3 महिन्यात
मुंबईपर्यंत आलात तर तुमच्या परिवारात लोक असतात, त्यांना याच्यावर भरोसा बसतोय का?
नाही. आता हे आम्हाला गाजर दिल्यासारखं वाटतंय आता. म्हणजे आता एवढं आम्ही त्याच्या आधी पण 5 महिने वाढवला, 4 वेळा आला आम्ही तो वैयक्तिक. आता हे अजून आता रिजॉइनिंग आता झाली, 5 महिने एक्सटेंड केले. आता 5 महिने नंतर काय, आता आम्हाला प्रशिक्षण नको, आम्हाला कायम रोजगार पाहिजे.
प्रशिक्षण नको, कायम रोजगार पाहिजे. आणि जर सरकारने तुम्हाला कायम रोजगार दिला नाही समजा, सरकार जर देईल समजा, पण नाही दिला असं समजा, नाही दिला तर तुमच्या समोर काय पर्याय उपलब्ध?
काहीच पर्याय नाही, बेरोजगारी. आम्ही पण काहीतरी वाईट व्यसनावर त्यालाच लागणार ना. काहीतरी काम असेल तर कामामध्ये चालेल, नाही तर काय रिकामं डोकं शैतानचं घर असं.
असं तुम्हाला वाटतं की तरुणांना जर व्यवस्थित त्यांच्या लायक जर काम नाही भेटलं तर ते तरुण वाम मार्गाला लागून म्हणजे जे खराब कामं असतात, दादागिरी म्हणा किंवा लूटमार म्हणा, अशा क्षेत्राकडे वळू शकतात.
हो, निश्चित. आता निश्चितच आहे ना. आता आमचं MSc physics झालेलं आहे, आता पोस्ट ग्रॅज्युएशन झालं.
आणि शिकलेले मुलं जर विपरीत विचाराने जर काम करायला लागले तर ते खूप मोठा प्रभाव पाडणारे चुकीचे काम करून जातात, हे पण आपण पाहू शकतो.
ज्याला नॉलेज आहे, ज्याला शिकलेले, ज्याला चांगलं शिक्षण झालेलं आहे ते थोडंसं बेटर काम करू शकतात आस्थापनेमध्ये. आणि आता इथे प्रत्येक जण जेवढे पण आले ते सगळे याचं कमीत कमी ग्रॅज्युएशन आहे. बाकीचे तर मग पोस्ट ग्रॅज्युएशन म्हणा, पुढे पुढे B.Ed B.Ed.
म्हणजे या योजनेमुळं हे जे 1 लाख, 1.25 लाख किंवा 1,35,000 असा आकडा बोलतात, ते जे मुलांना चुकीच्या मार्गाला जाणार याच्यामध्ये भरपूर होते. काम नाही भेटलं तर नापर्यायाने चुकीच्या लोकांबरोबर हात मिळवणी करून त्यांना काम करण्याची गरज पडते.
हो
ग्रामीण भागामध्ये आपण पाहतो आणि कुठल्या तरी एखाद्या नेत्याच्या बगलाला चिकटून त्या नेत्याच्यासाठी चुकीचे काम आपले लोक करत असतात, मुलं करत असतात. तिकडे न जाता हे इकडे जे आले प्रशिक्षणार्थी आहेत त्यांना एक चांगल्या कामाची संधी द्यावा आणि आपल्या राज्याच्या विकासासाठी ते फायद्याचं होईल असं तुम्हाला वाटतं का?
हो, आता सरकारने लाडक्या बहिणीला केलेलं आहे, पण आता लाडक्या भावाचा थोडासा विचार करावा यांनी. आता आम्हाला असं सोडू नये 4-5 महिने सोडून, आता कायम कायम आम्हाला रोजगार द्यावा, उपलब्ध करून द्यावा, हीच विनंती आहे तुमच्या मार्फत.
असं इकडे एक सर आहेत, आपण कुठून आलात?
उमरगा. मी राम सुरेश उमरगा, जिल्हा धाराशिव, नगर परिषद आस्थापनेमध्ये आहे गेल्या 8-9 महिन्यापासून. 6 महिन्यात आम्हाला कार्यक्रम सांगितले. 6 महिने झाल्यावर म्हटले तुम्ही 6 महिने पूर्ण झाल्यानंतर तुम्ही ज्या आस्थापनेमध्ये काम करता त्या आस्थापनेत तुम्हाला आम्ही परमनंट करू असे शब्द मुख्य एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेले आहे. त्याचे व्हिडिओ सुद्धा आमच्याकडे आहेत. पुन्हा 5 महिने वाढवले, पण बऱ्याच जणांना त्यांनी जॉईनिंग दिलेले नाहीत. 3-3 महिन्याच्या बऱ्याच जणांचे पगार नाहीत. मागचे 6 महिन्याचे बऱ्याच जणांचे पगार सुद्धा झालेले नाहीत अजून बऱ्याच जणांचे.
आता ते जे पगार झाले नाहीत त्याच्यासाठी तुम्हाला कुठे पैसे वगैरे मागितले जातात?
पैसे वगैरे कुठे आम्हाला मागितले नाहीत, फक्त आम्हाला पगार करत.
ते पगार का नाही? तुम्ही हाजऱ्या वगैरे तर भरले असतील ना?
आम्ही हाजरा भरलेले आहेत. आम्ही जिल्हा उद्योग केंद्राला बोललो, त्यांनी म्हणले की आम्ही वरून पाठवले, वरून पैसे बजेट आलेलं नाही.
पण काही जिल्ह्यांमध्ये पगार वाटप झालेली आहे, काही जिल्ह्यांमध्ये 2 महिन्याचे राहिले, काही जिल्ह्यामध्ये 4
हा.
आता ते आस्थापनेवरती आहे.
महिन्याचे.
कसं आहे माहिती आहे का, आता काही काही आस्थापनेमध्ये चालू झाले, आता रिजॉईनिंग झाले, पण आमचं ग्रामपंचायत मधलं काहीच झालेलं नाही. आता आमचं थोडंसं म्हणजे आम्ही त्या जिल्हा विकास कौशल्य विकास आता धाराशिवला संपर्क केला, आमच्या इथून काही नाहीये, तुम्ही ते पंचायत समिती मार्फत तिथून राहिले तुमचं अप्रुव्हल वगैरे यायचं सर.
म्हणजे पगार न देता या लोकांनी एवढं चांगलं उत्कृष्ट पद्धतीने काम केलंय आणि त्यांच्या मानसिक खच्चीकरण या ठिकाणी होत आहे. कारण कुठेही आपण विचार जर केला, आपल्या कामाचा मोबदला जर आपल्याला भेटला नाही किंवा कोणी जर देत नसेल, योग्य वेळी तो काम येत नसेल, तर त्या माणसाला असंख्य अडचणी येतात आणि त्यामुळे त्याला काहीतरी विपरीत वेगळं पाऊल उचलायला भाग पडावं लागतं. आणि हा जो तरुण वर्ग आहे, हा जो हजारोच्या संख्येने तुम्हाला इकडे तरुण वर्ग दिसतोय, हा तरुण वर्ग जर वाम मार्गाला लागला तर या महाराष्ट्राचं रूप काय असणार आहे? आणि आपण लागताना पाहतोय, हे जे तरुण वर्ग यांना चांगल्या ठिकाणी त्यांच्याच गावामध्ये काम करण्याची एक संधी भेटणार आहे. ज्या शासनाच्या गावातल्या स्थापना येतात त्या आस्थापना जी बंद पडण्याच्या मार्गावर काही आहेत त्यालाही या तरुणांचा फायदा होईल. त्यामुळं सरकारने, शासनाने, मुख्यमंत्र्यांनी किंवा आपले जे शिक्षा मंत्री असतील त्यांनी सर्वांनी या गोष्टीकडे लक्ष द्यावं आणि या तरुणांना वाम मार्गाकडे जाण्यापासून वाचवावं, त्यांना योग्य त्यांच्या लायक कामं द्यावीत एवढे सरकारला विनंती करतो आणि या ठिकाणी आपण थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.